नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, माझा खास मित्र अनिकेत विश्वासराव याला पुन्हा एकदा भेटण्याचा योग येतोय, कारण इतके चांगले चांगले प्रोजेक्ट्स तो करतोय. वेगवेगळ्या मुलाखतीतनं आपण त्याला भेटलेलो आहोतच आपल्याच चॅनलवर, पण आज खास एका वेगळ्या भूमिकेत त्याला मी बघितलं आणि म्हणजे प्रचंड असा सुखद धक्का बसला. इतकी वेगळी भूमिका आहे, निमित्तही खास आहे. 2 वाजून 22 मिनिटांनी नाटकाच्या नावातच तुम्हाला जाणवेल की नाटक कुठल्या जॉनरचं असेल ते. मराठी रंगभूमीवरचं भयनाट्य 2 वाजून 22 मिनिटांनी आणि त्याचे आता 50 प्रयोग झालेले आहेत. आजचा 51वा प्रयोग होता. अनिकेत, तुझी भूमिका अमेझिंग आहे. मी क्लायमॅक्स काही डिस्क्लोज करणार नाही, तर मला जाणून घ्यायचं आहे की या जॉनरबद्दल आणि एकंदरीत भूमिका साकारताना तू काय विचार केलास?
जॉनरा तर नक्कीच खूप वर्षांनी मराठी रंगभूमीवरती एक भयनाट्य आलेलं आहे आणि त्याचा मी एक भाग आहे याचा मला आनंद आहे. कारण मला हे पर्सनली सस्पेन्स, थ्रिलर, हॉरर हा जॉनरा खूप आवडतो. म्हणजे मला आठवतं मराठी रंगभूमीची आठवण की कुणीतरी आहे तिथं नावाचं नाटक होतं. मी लहान होतो आणि खूप घाबरलो होतो तेव्हा आणि त्या नाटकाचा प्रचंड हँगओव्हर होता. आणि तसंच ह्या नाटकाचा सुद्धा प्रेक्षकांवरती खूप हँगओव्हर आहे, अशा प्रतिक्रिया मिळत आहेत, खूप चर्चा याच्यावरती होते आहे. आणि एक खूप कॉम्प्लिकेटेड असं कॅरेक्टर म्हणायला हरकत नाही हे, त्यामुळे करायला अजून चॅलेंजिंग आहे एक. आणि सगळे ह्याच्यामध्ये म्हणजे फक्त भयनाट्य नसून विनोदीसुद्धा आहे, नातेसंबंधांना सुद्धा तितकंच प्राधान्य दिलं आहे. सो ओव्हरऑल एक नाट्यानुभव असं आपण म्हणू शकतो याला.
बरोबर. मुळात नाटकातला विषय जो मांडलेला आहे तो अप्रतिमच आहे. तुझ्या वैयक्तिक आयुष्यात तू भूताखेतांवरती विश्वास ठेवतोस का? तुला जे काही सांगायचं सांगू शकतोस.
हां, म्हणजे विश्वास ठेवतो. मला काही एक्सपिरियन्सेस आलेले आहेत पॅरानॉर्मल. आता ते काय सायकोलॉजिकल आहेत, सायंटिफिक आहेत, काय आहे आता ते मला माहीत नाहीत, पण असे आलेले दोन तरी अनुभव आलेले आहेत.
एखादा शेअर करशील?
शेअर करशील म्हणजे आता एक आहे त्याच्यामध्ये मी दिसलं नाही आहे, व्हिज्युअल नव्हतं, पण मी ऊन पाऊसचं शूटिंग संपवून SL स्टुडिओला चेंबूरला येत होतो. एक 3-3:30ची वेळ होती. मी गाडी चालवत होतो, एकटाच होतो. मद्रास कॅफेचा तो रस्ता होता आणि तिथे येत असताना कोणीही नव्हतं रस्त्यावरती. आणि मी जसं जसं ड्राईव्ह करत होतो, एक आकृती माझ्या अशी समोर समोर, म्हणजे जवळजवळ मी त्या आकृतीत जात होतो, तिची पाठ होती आणि एक खूप असा उंच धिप्पाड आणि असा एक व्यक्ती होती जी निर्वस्त्र, कम्प्लिटली जेट डार्क ब्लॅक अशी रस्त्याच्या मधोमध चालत होती. मी स्पीड वाढवला आणि तिकडनं पळून गेलो. त्यामुळे पण असं मला दिसलं तर आहे.
बरं. आणि त्याच्यामुळे आपण म्हणतो मानो या ना मानो असे अनुभव येत असतात.
हां, म्हणजे हे नाटक तेच आहे की बिलीवर्स अँड नॉन बिलीवर्सची जी डिबेट आहे त्याच्यावरतीच हे नाटक बेस्ड आहे.
आता प्रेक्षकांना काय आवाहन करशील नाटकाच्या? सांगूया की या नाटकाला उत्तम प्रतिसाद द्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.